शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सतीश BharatAgriच्या Marathi युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण किडींच्या नियंत्रणासाठी अनेक केमिकल फवारण्या करत असतो, तरी पण किडींची संख्या वाढत जाते. असं का होतं बरं? यामध्ये किडीची जी लाईफ सायकल आहे ती कंटिन्यू चालू असते आणि त्यामुळे असंख्य अनेक नवीन किडी जन्माला येतात, बरोबर? मग आपल्याला या किडींची जी लाईफ सायकल आहे ती जर आपण ब्रेक केली तर आपलं पीक सुद्धा सुरक्षित राहील आणि जो आपला फवारणीचा अनावश्यक खर्च आहे तो सुद्धा कमी होईल. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की पिकानुसार आपण कोणते सापळे वापरले पाहिजे किंवा त्या सापळ्यामध्ये कोणती लूर वापरली पाहिजे किंवा एकरी आपण किती सापळे लावले पाहिजे या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्याला कलिंगड लागवड खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि या कलिंगडामध्ये आपल्याला फळमाशीची समस्या जाणवते. मग त्यासाठी आपल्याला बॅक्टेरियोसोरा कुकुरबिटिया नावाची जी लूर आहे ते आपल्याला ग्लास ट्रॅपमध्ये लावायचे आहे. हे जे ट्रॅप जर बघितले तुम्ही तर एकरी 10 ते 15 आपल्याला हे एकरी ट्रॅप लावायचे आहे. यामुळे आपल्याला फळमाशीचे मोठ्या प्रमाणात नियंत्रण करता येते. यामध्ये आपल्याला पाटील बायोटेकचे मक्षिकारी ट्रॅप किंवा SK ॲग्रोटेकचे इको ट्रॅप बाजारामध्ये सहज उपलब्ध होते. आता आपल्याला टोमॅटो किंवा बटाटा या पिकामध्ये लीफ मायनरची खूप मोठ्या प्रमाणात समस्या असते. मग यासाठी आपल्याला टुटा ॲब्सोल्युटा ज्या नावाची लूर आहे ते आपल्याला डेल्टा ट्रॅप किंवा वॉटर ट्रॅप मध्ये लावून आपण ह्या टुटा ॲब्सोल्युटाचे म्हणजेच लीफ मायनरचे नियंत्रण करू शकतो. याचे प्रमाण जर बघितले तर आपण एकरी 10 ते 15 लावू शकता. त्याचप्रमाणे टोमॅटोमध्ये आपल्याला फळअळीची खूप मोठ्या प्रमाणात समस्या असते. यासाठी आपल्याला हेलिकोर्पा आर्मिजेरा या नावाची लूर फनेल ट्रॅप मध्ये वापरायचे आहे आणि आपल्याला त्याचे नियंत्रण करायचे आहे. फनेल ट्रॅप आपण एकरी 5 ते 10 लावू शकता. वांगे पिकामध्ये आपल्याला शेंडा आणि फळाळी याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात जाणवते. यासाठी आपल्याला लुसिनोडस ऑर्बेनेलस या नावाची लूर वॉटर ट्रॅप मध्ये वापरायचे आहे. हे ट्रॅप आपल्याला एकरी 5 ते 10 लावायचे आहे. कोबी वर्गीय पिकामध्ये म्हणजेच पत्ता कोबी किंवा फुलकोबी यामध्ये आपल्याला अळीची समस्या जाणवते. यासाठी आपल्याला डायमंड बॅक मोथ या नावाची लूर डेल्टा ट्रॅप मध्ये लावायची आहे. हे आपण ट्रॅप एकरी 10 ते 15 लावू शकता. शेतकरी मित्रांनो, फळवर्गीय जर पिकामध्ये जर बघितलं तर डाळिंब, आंबा, चिकू, पेरू, संत्रा, लिंबू, पपया, केळी या पिकामध्ये आपल्याला फळमाशीची खूप मोठ्या प्रमाणात समस्या जाणवते. यासाठी आपल्याला बॅक्टेरियोसोरा डॉर्सलिस नावाची लूर ग्लास ट्रॅप मध्ये लावायची आहे. हे ट्रॅप आपण एकरी 8 ते 10 लावू शकता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डाळिंब पिकामध्ये जो पिन होल बोररचा जो प्रॉब्लेम आहे त्यासाठी आपल्याला ग्रीन रिव्होल्युशन कंपनीचे पोमो ट्रॅप आणि पोमोल्यूर लावायचे आहे. हा जो ट्रॅप आहे ज्या झाडाला पिन होल बोररचा प्रादुर्भाव झाला आहे त्या झाडाच्या शेजारी आपल्याला लावायचा आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, पिकाच्या सुरुवातीची जी वाढीची अवस्था असते त्यामध्ये पिकाला कवळी पानं खूप मोठ्या प्रमाणात असते आणि ह्या कवळ्या पानावरती रस शोषक किडी रस शोषून त्या पानाचं पूर्णपणे नुकसान करतात. यासाठी आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये चिकट सापळे लावणं खूप गरजेचं असतं. मग यासाठी मावा, पांढरी माशी, तुडतुडे यासाठी आपल्याला पिवळे चिकट सापळे आपण लावावेत आणि थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी निळे चिकट सापळे आपण लावावे. यांची पिकानुसार या सापळ्यांची जी एकरी लावण्याची जी संख्या आहे ती पिकानुसार वेगवेगळी असते. जर तसं पाहिलं तर एकरी 10 पिवळे व 10 निळे सापळे लावावेत. पण काही पिकात पांढऱ्या माशीचा प्रॉब्लेम जास्त असतो तर काही पिकात थ्रिप्सचा प्रॉब्लेम जास्त असतो. मग अशा वेळेस आपल्याला निळे चिकट सापळे जास्त लावावे लागतात किंवा ज्या ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी पिवळे चिकट सापळे आपल्याला जास्त लावावे लागतात. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.